जनता पार्टीचा आभार मानतो की त्यांना आमच्या आंदोलनाची दखल घ्यावी लागली आणि दखल घ्यावी लागत असताना मुख्य विषय सोडून त्यांनी अंगावर घ्यायची गरज नव्हती. लबाडांनो पाणी द्या असं आम्ही कुठंच भारतीय जनता पार्टीचं नाव घेतलेलं नाही. आमच्या ह्या आंदोलनाची ही बॅनर लाईन आहे, टॅग लाईन आहे, लबाडांनो पाणी द्या. आता मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीनं कळालं की लबाड आपणच आहे, म्हणून त्यांनी पत्रकार परिषद घेऊन आंदोलनाविषयी काही भूमिका मांडल्या. मला असं वाटतं त्याच्याविषयी सत्यता तुम्हाला सांगण्याची आवश्यकता आहे. भारतीय जनता पार्टीच्या प्रेस कॉन्फरन्समधले प्रेस नोट माझ्या हातात आहे. मागील पंधरा वर्षात दोनदा शहराच्या पाणी पुरवठ्याची योजना निविदा रद्द करण्यात आली, त्याचे दोषी आजचे आंदोलन करतेच. सगळे पुरावे तुम्हाला देऊ शकतो. भारत या जलवाहिनीला कोणी विरोध केला होता, कोणी आंदोलन केलं होतं आणि मग जनरल बॉडी ठराव कोणी आणला होता. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा होता की अतुल सावे यांनी शहराचा वीस वीस वर्षाचा विचार करून सोळाशे ऐंशी कोटीची नवीन योजना मंजूर करून पंचावन्न दिवसात निविदा काढण्यात आली. आता माझ्याकडे याच्या तारखा आहेत. निश्चित देवेंद्रजीचं सरकार असताना सोळाशे ऐंशी कोटीची तेरा नऊ दोन हजार एकोणावीसला योजना मंजूर झाली, परंतु या योजनेचं संपूर्ण टेंडर निघालं. हे याची तारीख आहे कार्यारंभ आदेश चार दोन दोन हजार एकवीस, माझ्याकडे त्याचा पेपर आहे आणि याचा कालावधी होता छत्तीस महिन्यात या एजन्सीनं काम करावं तीन दोन दोन हजार चोवीसला. परंतु या सगळ्या आंदोलनाचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की आम्ही या योजनेविषयी कुठंच काही बोललेलो नाही. आमचा मुद्दा असा राहिलेला आहे ना आहे की बारा दिवसाला पाणी का या शहराला एकशे चाळीस एम एल डी पाणी दररोज येतं, दोनशे चाळीस एम एल डीची आवश्यकता आहे, तर तुम्ही एक दिवसाआड पाणी द्यायला पाहिजे होतं, पाय द्यायला पाहिजे. आणि ज्या शिवसेनेचा महापौर होता आणि आमचं सरकार होतं, चला महापौर गेल्यानंतरही पालकमंत्री सुभाष देसाई साहेब होते, आम्ही याच्यात लक्ष देत होतो. दोन दिवसाला, तीन दिवसाला, जास्तीत जास्त चार दिवसाला पाणी येत होतं. आता ते बारा दिवसाला पाणी येतं. बेसिक आमचा मुद्दा प्रशासकीय कामाचं नियोजन हे योग्य पद्धतीनं नाही आणि हा मुद्दा आम्ही या आंदोलनात महत्त्वाचा घेतलेला आहे. दुसरी गोष्ट, या सगळ्या विषयाचा जर विचार केला तर ही योजना बारा डिसेंबर दोन हजार वीसला याचं भूमिपूजन केलं होतं, कारण जवळपास सगळं टेंडर फायनल झालं होतं, जे चार हजार दोन चार दोन दोन हजार एकवीसला. या सगळ्या याच्यात माझ्याकडे अतिशय डिटेल्स, कॉन्ट्रॅक्टरला कधी किती पैसे दिले, कोणाला दिले, किती दिले, कधी दिले, सगळे मुद्दे माझ्याकडे आहेत. मी त्याचे पुरावे आपल्याला सगळे देऊ शकतो. हे सगळं असताना या शहराच्या डोक्यावर आता आठशे पन्नास कोटी रुपयाचं कर्ज महानगरपालिकेच्या डोक्यावर टाकलं जाण्याचा प्रयत्न होतोय. उद्धवजींचं सरकार असताना ही योजनेला पूर्णपणे जो वाटा आहे तो राज्य सरकारने उचलण्याचं ठरविलेलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सोळाशे ऐंशी कोटीची योजना सत्तावीसशे चाळीस कोटीची का झाली, एक हजार साठ कोटी रुपये का वाढले, हा आमचा प्रश्न आहे. ज्यावेळेस बाराशे तेराशे कोटीचे सव्वीस सोळाशे चा ऐंशी झाले होते तर आमच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते. आता माझं म्हणणं असं आहे की सोळाशे ऐंशीचे सत्तावीसशे चाळीस का झाले, हा माझा प्रश्न आहे. आणि आज त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं की पाणी आता द्यायला जवळ येत आहे म्हणून आंदोलन केलं, परंतु काल परवा जीवन प्राधिकरणाचे अधिकारी आणि विभागीय आयुक्तांनी सांगितलं की दोन वर्ष हे पाण्याची लाईन पूर्ण होऊ शकत नाही. दोन वर्ष. मी सुद्धा आपल्यातले काही जण होते, जॅकवेलपासून तर ह्या फारोळ्याच्या प्लांटपर्यंत पाहणी केली. एकंदर परिस्थिती बघता पाणी लवकर मिळणं सोपं काम नाही आहे. आणि म्हणून आम्ही बेसिक मुद्दा जनतेचा हा प्रश्न घेऊन लढत असताना भारतीय जनता पार्टीने तर बरेच शोध लावले की कोणीतरी जेलमध्ये गेलं म्हणे, योजना खेचून आणली म्हणे, आणि आणखी महानगरपालिकेचा विचार करायचा तर भारतीय जनता पार्टीचे या काळात तीन महापौर राहिलेले, भागवत कराड दोनदा महापौर राहिलेले आहेत, विजय रहाटकर एकदा महापौर राहिले. स्टँडिंग चेअरमन दरवर्षी एकदा सेनेचा एकदा भाजपचा असायचा. बापू घडामोडे महापौर होते, भागवत कराड दोनदा महापौर होते आणि विजयाताई रहाटकर चार महापौर भारतीय जनता पार्टी या काळात झालेले आहे. दर एक वर्षाआड भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी स्टँडिंग कमिटीचा चेअरमन व्हायचा. त्यामुळं मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीला नैतिकदृष्ट्या शिवसेनेवर बोलण्याचा कोणताही अधिकार नाही. याच्यामध्ये बरेच यांनी स्वतःची लाल करून घेतलेली आहे. डॉक्टरांनी कुठून खेचून आणली योजना मला माहीत नाही, काय खेचलं डॉक्टरनी. त्याच्यानंतर अतुल सावे कसे जलसम्राट झाले मला माहिती नाही. जे जलसम्राट आता त्यांना टँकर सुरू करावे लागलेले आहेत.
आणि म्हणून भारतीय जनता पार्टीला मला असं वाटतं हे आंदोलन लागलेलं आहे, आमच्या आंदोलनाचं यश आहे, आमच्या आंदोलनाचं फलित आहे. आणि या काळात आम्ही कोणाशी संघर्ष केलेला नाही, आंदोलनाच्या काळात करणार पण नाही आहे. आमचा उद्देश सुस्पष्ट आहे की पाण्याचं नियोजन नीट व्हावं. एकशे चाळीस एम एल डी पाणी येतं, दोनशे चाळीस आवश्यकता आहे. एक दिवसाआड किंवा जास्तीत जास्त दोन दिवसाआड पाणी शहराला दिलं जावं. निश्चित आयुक्तांनी अधिकारी तसे प्रयत्न करतात. जे पाणी बारा दिवसाला, तेरा दिवसाला, चौदा दिवसाला येत होतं त्याचा आता प्लान जवळपास सहा, सात, आठ दिवसावर येऊन पोहोचलेला आहे. हे आमच्या आंदोलनाचं यश आहे. उद्या आंदोलनाचा मोर्चाचा दिवस आहे, जोरदार तयारी झाली. हे जनतेचं आंदोलन आहे, फक्त शिवसेना नाही तर आम जनतेच्याच सहभागी होणार आहे. पण मोर्चा झाला म्हणजे आंदोलन संपणार नाही हेही तुम्हाला स्पष्ट करतो. हे आंदोलन पाण्याचं नियोजन होईपर्यंत चालत राहणार आहे, याच्यात कुठेही खंड पडणार नाही. याच्यात जे आकडेवारी दिलेले आहे भारतीय जनता पार्टीचे, आता त्यांनीच कबूल केलं, शासनाच्या माध्यमातून सॉफ्ट लोन मंजूर करून देण्यात महत्त्वाची भूमिका निभावली. हे झालं का हा माझा प्रश्न आहे. अजून झालेलं नाही सॉफ्ट लोन. आणि सॉफ्ट लोन महापालिकेला परवडणारं नाही. सतरा अठरा कोटी रुपये त्याचा हप्ता येणार आहे महानगरपालिकेचं, याचं उत्पन्न आत्ताच्या घडीला नाही. त्याच्यानंतर जॅकवेलचे काम त्रेसष्ट टक्के पूर्ण झाले आहे, डिसेंबर दोन हजार सव्वीस पण पूर्ण होईल असं म्हटलं, परंतु मला वाटतं आपल्यातले काही जण माझ्यासोबत होते त्या दिवशी.
वर्षभर होत नाही.
त्रेसष्ट टक्के काम पूर्ण झालेलं नाही. त्याच्यानंतर पाईपलाईनचे काम ऐंशी टक्के पूर्ण झाले, फिल्टर प्लांटचे काम ऐंशी टक्के बिलकुल झालेलं नाही, पाण्याच्या टाक्या पन्नास टक्के पूर्ण झालेल्या नाही. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं खोटी पत्रकार परिषद भारतीय जनता पार्टीने घेतलेली आहे. त्यांनी जे म्हटलेलं आहे की खुल्या चर्चेस तयार आहे, तर आम्ही आव्हान स्वीकारतो. खुली चर्चा जनतेसमोर क्रांती चौकच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर करा. आमचं भारतीय जनता पार्टीला खुलं आव्हान आहे. आणि आम्ही हे आंदोलन जनतेच्या घराघरापर्यंत, प्रत्येकाच्या घराघरापर्यंत नेण्यात यशस्वी झालेलो आहे. तेहतीस दिवस एखादं आंदोलन सोपं काम नाही, ते काम शिवसैनिकांना जनतेच्या ताकदीच्या बळावर पूर्ण केलेलं आहे. याच्यात सत्तावीस किलोमीटरच्या पाईपलाईनचा मुद्दा मांडलेला आहे. याच्यावर रस्ता, रस्त्याच्या खाली पाईपलाईन हे आता झालेलं आहे. याच्या आता हे झोपलेले होते का लोक? त्याच्यानंतर पॉलिटिकल पण आरोप केले, पंचवीस तीस वर्षापासूनची योजना मी सांगितलं, याच्यात भारतीय जनता पार्टीचे चार महापौर होऊन गेले. त्याच्यानंतर पॉलिटिकल त्यांनी गद्दारी वगैरे शब्द वापरले, ठीक आहे. आता मेहनतीनं कशी खेचून आणली अतुल सावेने मला कळालंच नाही अजून.
सम्राट, जलदूत.
तुमचं काय असेल तर मला विचारा.
त्यांनी असा एक आरोप केलेला आहे की मातोश्रीवर आणि पालकमंत्री तेव्हाचे त्यांच्या घरी चकरा मारत होते, त्यामुळे दोन वर्ष हे लांबणीवर गेली योजना.
हां,
दोन वर्ष निविदा आणली झाली नाही.
याचे डिटेल्स आहे. ती योजना वर्क ऑर्डर दिली चार दोन दोन हजार एकवीसला,
कोविड काळात
कोविड काळ होता त्यावेळेस. भले devendrafadnavis काळात प्रशासकीय मान्यता निवडणुकीच्या काळात त्यांनी इलेक्शनच्या आधी एकतीस आठ तारीख आहे, आर्थिक तरतूद न करता प्रशासकीय मान्यता दिलेली होती आणि ती झालेली होती ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये.
आर आर्थिक तरतूद झाली नव्हती.
मला असं वाटतं आर्थिक तरतूद एकतर डिसेंबरमध्ये पुरवणी मागण्या होतात किंवा मार्चमध्ये बजेट होतं, त्यावेळेस ही आर्थिक तरतूद होते. उद्धवजी सरच्या काळामध्ये मार्चच्या बजेटमध्ये याच्यावर प्रोव्हिजन केली, नंतर सगळ्या तांत्रिक मान्यता झाल्या आणि दोन हजार वीसला बारा डिसेंबर दोन हजार वीसला भूमिपूजन झालं होतं. ऑफिशियली वर्क ऑर्डर चार दोन दोन हजार एकवीसला दिलेली आहे. माझा त्यांना प्रश्न आहे की कोण कॉन्ट्रॅक्टर आहे तुम्ही सांगावा. मुख्यमंत्र्यांनी बोलवल्यावर सुद्धा तो कॉन्ट्रॅक्टर येत नाही असं माझं स्पष्ट मत आहे. कोण कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी सांगावा भारतीय जनता पार्टीनं, आणि तुम्ही तरी त्याला बोलवून दाखवा असं माझं त्याला चॅलेंज. जर कॉन्ट्रॅक्टर आला ना,
अतुल साहेब हैदराबादला गाडी.
हा. पण आता ही योजना एकतीस बारा दोन हजार एकतीस तीन दोन दोन हजार चोवीसला पूर्ण व्हावी असं म्हटलेलं आहे. आता तीन आमचं सरकार तर जून दोन हजार बावीसपासून नाही आहे ना, तर तीन दोन दोन हजार चोवीसला व्हाय करायचं काम त्यांचं होतं ना. आता तीन दोन दोन हजार चोवीस सोडा, तीन दोन दोन हजार पंचवीस पण निघून गेली, त्याच्या पुढं आपण गेलेलो आहे.
उद्धव साहेब महिन्याला बैठक घ्यायची यांनी घेतला.
आणि अजूनही वॉटर ट्रीटमेंट प्लांट जेवढं पाणी या पाईपलाईनच्या माध्यमातून येणार आहे नव्या, त्या प्रमाणात वॉटर ट्रीटमेंट प्लांट पूर्ण कॅपॅसिटीनं सुरू होणं करणं हे अतिशय अवघड काम आहे. त्याचं आत्ताच्या घडीला वॉटर ट्रीटमेंट प्लांट काय घड घाई गडबडीत करण्याचं काम नाही, याला वेळ लागणार आहे. परंतु हे अजून पन्नास टक्के काय पंचवीस टक्केसुद्धा पूर्ण नाही आहे.
तुमचं आंदोलन हे अ, chandrakanthkhaire विरुद्ध ambadasdanve असं आंदोलन आहे का? खैरे असं भागवत कराड म्हणाले.
मला असं वाटतं खैरे साहेब आमचे सिनियर नेते आहेत. या शहरात तीस बैठका chandrakanthkhaire यांनी घेतल्या, तीस उपशहर प्रमुख एरिया निहाय. सुरुवात आंदोलनाची त्यांच्या शुभ हस्ते आम्ही केली बाबा पेट्रोल पंपावर. परवा पदयात्रेत एवढं त्यांच्या पायाला जखम होणी पदयात्रेत chandrakanthkhaire साहेब होते. त्याच्यामुळं chandrakanthkhaire Ambadas Danve हे आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं नाही, मी म्हणेल हे जनतेचं आंदोलन आहे.
भाजप विरुद्ध आहे की प्रशासनाविरुद्ध आहे?
अं?
भाजप विरुद्ध आहे की प्रशासनाविरुद्ध आहे?
लबाड लोकांविरुद्ध आहे.
शोधा.
लबाड मी त्या दिवशी ऐकून दाखवलं होतं सभेमध्ये तुम्हाला, आता अजून दाखवू का नाही तर उद्याच्या सभेत सांगतो लबाड कोण आहे.
उद्या सभेत, उद्या सभेत.
प्रश्न आहे की दादा तुम्ही म्हणता की आता विभागीय आयुक्त म्हणतात दोन वर्षात पूर्ण होणार नाही योजना. एवढ्या आंदोलनाचा काय उपयोग आहे मग?
हे पहा, मलाही ज्ञान आहे, योजना पूर्ण व्हायला वेळ लागेल. अशा योजना घाईगडबडीत करता येत नाही, कारण शहराच्या दृष्टीनं येणाऱ्या पन्नास वर्ष नियोजनाची ही योजना आहे. ही घाईगडबडीत करावी अशातला भाग आमचा मुळीच नाही. सिंपल विषय आहे. ही योजना एकोणीसशे पंच्याहत्तरची आहे. आता त्याला पॅरलल सातशे एम एमची आत्ताची पाईपलाईन आहे. ही योजना पूर्ण होईपर्यंत समांतरची बाराशे एम एमची एक नऊशे एम एमची एकशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयाची नवीन योजना महानगरपालिकेनं हाती घेतलेली आहे. ही योजना डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये पूर्ण व्हायला पाहिजे होती, ती सुद्धा पूर्ण झालेली नाही. जर ती योजना पूर्ण झालेली असती तर समांतर आणखी एक वर्ष नाही, दोन वर्ष नाही, तीन वर्ष लेट झाली तरी चालते, परंतु ती नऊशेची जलवाहिनी जरी नीट सुरू झाली तरी मला वाटतं या शहराला पाणी देता येईल. त्याचे पण डिटेल्स माझ्याकडे आहे, त्याची पण स्थिती काय आहे त्याचे डिटेल्स माझ्याकडे आहे. पाणी आपल्या महापालिकेला किंवा शहराला एकशे दोन टी एम सी पाणीची कॅपॅसिटी जायकवाडीची आहे आणि आत्ताच्या घडीला या जायकवाडीमध्ये सत्तर टी एम सी पाणी आहे. बत्तीस टी एम सी पाणी हा मृतसाठा असतो आणि आपल्या शहराला फक्त तीन टी एम सी पाणी वर्षभरात लागतं, फक्त तीन,
रोज दिलं तर.
हा फक्त तीन टी एम सी लागतं.
रोज दिलं तरी.
बत्तीस टी एम सी मृतसाठा आहे, लक्षात घ्या. म्हणजे वरून पाऊस नाही पडला तरी दहा वर्ष पाणी या शहराला येऊ शकतं, एवढं पाणी उपलब्ध आहे. त्यामुळे मुद्दा पाण्याचा नाही आहे, मुद्दा नियोजनाचा आहे. आणि म्हणून सातशे एम एमची जी जलवाहिनी आहे ही एकोणीसशे पंच्याहत्तरची आहे आणि म्हणून प्रशासनाने एकशे अठ्ठ्याण्णव कोटीचा त्याच वेळेस केंद्रेकर साहेब आयुक्त असताना, सुभाष देसाई साहेब पालकमंत्री असताना ती एक एक्सप्रेस जलवाहिनीला मंजुरी दिलेली आहे. तिचं काम प्रशासनाने लवकर केलेलं नाही आहे. ती जरी झाली तरी तात्पुरत्या स्वरूपात पिण्याचा पाण्याचा प्रश्न आपला सुटेल. जो आपली समांतर जलवाहिनी होणार आहे ही जवळपास साडेसहाशे एम एल डी पाणी देणारी आहे. आपल्याला दोनशे चाळीस एम एल डीच लागतं.
ती साडेसहाशे एम एल डी पाणी देणारी योजना आहे. आपल्याला लागतं दोनशे चाळीस एम एल डी शहराला, आणि ती योजना सुरू झाल्यानंतर आपल्याला चोवीस तास पाणी मिळणार आहे. पण आत्ता आमचं म्हणणं आहे की ही नऊशेची टेम्पररी जलवाहिनी जरी सुरू झाली तरी आपल्याला दोन दोन एक एक दोन दोन दिवसाआड पाणी मिळू शकतं.
आता तुम्ही बोलताना असं म्हटलं की तुम्ही पाहणी केली, अधिकारी पण म्हणतात दोन वर्ष योजना पूर्ण होणार नाही, मग उद्याचा मोर्चा कशासाठी?
नियोजन मी पहिल्यापासून काय सांगतोय, शहराला आवश्यक दोनशे चाळीस एम एल डी पाणी आहे, एकशे चाळीस एम एल डी पाणी येतं. आता मी सांगतो, जिथं जिथं आंदोलन झालं ना, जिथं जिथं महिलांचा आवाज झाला, आम्ही हंडे मोर्चे झाले, तिथं तीन दिवसाला पाणी येऊ लागलं, जिथं पाणीच जात नव्हतं. मला परवा मोर्चामध्ये बेगमपुऱ्याचे कार्यकर्ते भेटले, तिथं बारा दिवसाला पाणी येत होतं, तिथं आता तीन दिवसाला पाणी येऊ लागलं. हे आंदोलनाचं यश आहे ना.
रात्री बाराला यायचं, आता
रात्री बाराला यायचं, आता संध्याकाळी आठला पाणी येऊ लागलं तिथं.
तुमचं आंदोलन नवीन योजनेसाठी नाहीच आहे.
बिलकुल नाही. पाण्याचं नियोजन, एक एक थेंबाचं नियोजन करा, पाण्याचं ऑडिट करा, पाण्याच्या चोऱ्या होऊ देऊ नका, जनतेला पाणी जाऊ दे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
ते भाजपने प्रकरण वाढले,
भाजपाचा राग का याच्यावरच होता, म्हणजे तुमचं आंदोलन उद्या नवीन योजनेसाठीच आहे.
नवीन योजनेचं मला ज्ञान आहे त्यांच्यापेक्षा जास्त.
कारण त्याच्यात पहिल्यापासून आम्ही आहे.
हा, आम्ही त्याच्यात असं नुसतं शोबाजी नाही करत, आम्ही आम्ही त्याच्यात असं पूर्ण गेलेलो आम्ही त्याच्यात आतमध्ये.
सगळ्या कार्यकर्त्यांनी बांधकाम चालू असताना व्हिजिट केलेलं आहे.
असं म्हणणं की उद्याच्या आंदोलनामुळे शहरात, उद्याच्या आंदोलनामुळे शहरात जे नवीन कंपनी येणार आहे त्याच्यावर वाईट परिणाम होऊ शकते, ते परतही जाऊ शकतात.
हां हां असं काही होणार नाही, असं काही होणार नाही, अशी भीती आम्हाला दाखवण्याची गरज नाही. जे ज्या कोणत्या कंपन्या येणार आहे त्यांना या सगळ्या गोष्टीची जाणीव आहे. ते काही एका दिवसात कंपन्या आलेल्या नाही, त्याची प्रोसेस पाच पाच वर्षांना सुरू झाली. आम्ही पण त्या कंपनीच्या संपर्कात आहे,
ते भाजपचे प्रकरण वाढले शहरामध्ये, लबाड लांडगं ढोंग करते असे प्रकरण वाढले.
त्याच्यावर खुलासा केला ना आम्ही.
ऑलरेडी आपली म्हण होती ना साहेब, लबाड लांडगं ढोंगी, तर या सरकार पाणी द्यायचं ढोंग आहे.
उद्याच आंदोलन कशा स्वरूपाचं असणार आहे, कुठून सुरुवात होणार आहे,
उद्याचं आंदोलन क्रांती चौकातून साडेचारची वेळ आहे. sambhajinagar शहरातले सगळ्या लोकांना आम्ही आव्हान केलेलं आहे. याच्यात आम्ही फोटो जे पाण्याच्या प्रश्नावर आम्ही चित्र प्रदर्शन ठिकठिकाणी लावलं, याची चित्ररथ असणार आहे. काही देखावे शिवसैनिक करतील पाण्याच्या दाहकतेविषयी, हंडे घेऊन महिला येतील मोठ्या प्रमाणावर. आणि आमचं शहराचे पूर्व, पश्चिम, मध्य आणि फुलंब्रीचा जो शहरी भाग आहे असा नियोजनबद्ध आणि महिला आघाडी, युवा सेना असं टप्प्याटप्प्यात एक एक टीम आमची पुढं हा मोर्चा पादाक्रांत करणार आहे. असं काही सगळे एकत्र नाही राहणार. महिला, नंतर पूर्व, पश्चिम, मध्य, फुलंब्री, युवा सेना, मग आमच्या सगळ्या अंगीकृत संघटना, त्या त्या विभागातले लोक त्या त्या याच्यामध्ये सहभागी होणार आहे.
कोण कोण मोर्चात कोण कोण असणार?
आदित्य ठाकरेंशिवाय कोण?
आदित्य ठाकरे, खैरे साहेब, मी, आम्ही सगळे पदाधिकारी.
आणि महापालिकेवर मोर्चा धडकणार आहे.
नाही, आम्ही महापालिकेच्या आयुक्तांना जाऊन भेटणार आहोत नंतर मोर्चा झाल्यावर. मोर्चा गुलमंडीवरच त्याची जाहीर सभेत रूपांतर होईल. मोर्चा संपल्यानंतर मनपाच्या आयुक्तांची आम्ही मनपाच्या मुख्यालयामध्ये या प्रश्नावर भेट घेणार आहोत.
तुमचा सुरुवातीपासून अं, भर अशावर दिसतोय की नियोजनाचा कुठेतरी अभाव आहे आणि हे, परंतु असं असताना नियोजन करण्याचं काम हे प्रशासनाचं आहे, परंतु तुमचा रोख प्रशासनाकडे कमी दिसतोय आणि भाजप आणि शिवसेना दोघांचंही असं दिसतंय की एकमेकांवर चिखलफेक करतात.
येस, मी या पूर्ण आंदोलनात आमच्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीविषयी एकही शब्द कुठेही वापरलेला नाही. आम्हाला हे आंदोलन राजकीय करायचं नाही, आम्हाला खरोखर लोकांना पाणी मिळवून देण्याचं आहे. भारतीय जनता पार्टीविषयी आमचं पूर्ण भाषणं ऐका, आमची पूर्ण मोहीम ऐका. आम्ही कुठंही भारतीय जनता पार्टीला याच्यात आम्ही टार्गेट केलं नाही, शिव्या दिल्या नाही, काही खालच्या लेवलला बोललो नाही. आमचं पत्र वाचा, याच्यात आम्ही तांत्रिक बाजू सगळ्या शहराच्या मांडलेल्या आहे आणि आम्ही त्याच विषयावर ठाम आहोत. हे पॉलिटिकल होऊ नये याला येणे. मी तर म्हणतो भारतीय जनता पार्टीने सहभागी व्हावं, प्रशासनाला नीट करावं. आमचं म्हणणं असं की आमचं सरकार असताना आमच्या प्रशासनावर वचक होता, तुमचा या प्रशासनावर वचक नाही, एवढंच आमचं म्हणणं आहे. तो आयुक्त कुठं I P L match पाहायला जातो, कुठं गरवाऱ्याचे लाईट लावायला जातो, पाण्याकडे पाहतच नाही तो.
भाजपने वेगळं मॉडेल दिलं.
मग भाजप त्याला वेगळं, आम्ही समांतर जलवाहिनीतून पाणी येणारच नाही, आम्हाला माहिती आहे. आत्ताच्या घडीला आमचं फक्त जे पाणी येतं त्याचं तुम्ही सांगा ना, एकशे चाळीस एम एल डी पाणी येतं, दोनशे दोनशे चाळीस लागतं, चाळीस एम एल डी वाया जातं असं पण धरू तर तुम्ही एक दिवसाआड पाणी द्या ना, एवढं सिंपल म्हणणं आहे आमचं. आणि मी सांगतो की आता आम्ही सतरा इंजिनियर आहे शहराचे, ज्युनियर इंजिनियर. मी हे उद्याचं आंदोलन संपल्यावर या सतरा इंजिनियर बरोबर आमचा एक एक उपशहर प्रमुख देणार आहे आणि याला झोपू देणार नाही आम्ही या सतरा इंजिनियरला. या शहरातलं पाण्याचं नियोजन करणारे सतरा इंजिनियर ज्युनियर, तीन डेप्टी इंजिनियर आहे, एक एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहे. सतरा इंजिनियर बरोबर आमचे उपशहर प्रमुख राहतील, तीन डेप्टी इंजिनियर बरोबर आमचे शहर प्रमुख राहतील, तिन्ही सगळ्या विभागाचे, पूर्व पश्चिम मध्यचे. आणि बाकी एक्झिक्युटिव्हला आम्ही बघू, राजू मी आम्ही बघून घेऊ.
काय करणार काय?
उठू त्याला वेळेवर, कोणतं टाकी भरली पाहिजे, पाण्याची वेळ पाळली पाहिजे, बिलकुल उठू. आणि असं होतंय.
नेमकं पाणी कुठं मुरतंय मग?
पाणी हे झोपतात अधिकारी, पाणी पाणी ज्यावेळेस येतं ना तर ते लाईनमन बघतात, इंजिनियरनी बघितलं पाहिजे. हे पहा, आता तांत्रिक गोष्टी जर करत बसला तर आता समजा चिकलठाणा रामनगर, विठ्ठलनगर या भागात एकही पाण्याची टाकी नाही. पाणी कुठून जातं? एन फायच्या टाकीहून जातं. तिथं छोटी लाईन आहे, सतरा दिवसाला पाणी मिळतं चिकलठाण्याला. माहिती आहे तुम्हाला? जे त्या भागात राहतात त्यांना माहिती असेल. शहरामध्ये हर्सुल, आता संजू संजू इथे हर्सुलच्या पाण्यात बदल झाला का?
नाही,
किती किती दिवसाला पाणी येतं?
बारा दिवस.
बारा दिवसाला. आता आमचा संजू आणि हर्सुलला राहतो, बारा दिवसाला पाणी, कारण टेल एकदम लास्ट आहे. हा हनुमान आमचा इकडं राहतो, बारा पंधरा सतरा दिवसाला पाणी आहे. आमचं नियोजनाच्या विषयीच म्हणणं आहे. आम्ही आमच्या हे अधिकाऱ्यांना काही ठिकाणी आता फरक पडलेला एवढं नक्की, आणि त्याच्यामुळे आम्हाला हे आंदोलन राजकीय करायचं नाही आणि आम्ही घराघरापर्यंत हे आंदोलन पोहोचवलेलं एवढं नक्की. हे भाजपाचे काही आता पत्र काढतील, हे काढतील, वाटायला माणसं तर पाहिजे, त्यांच्या कंपनी झाली भाजप म्हणजे.
पेपरमध्ये टाकते, पेपरमध्ये टाकते.
हा मग त्याला पण आमचं वाटलं का पेपरमध्ये? आम्ही हातात नेऊन दिलं लोकांच्या.
आता तुम्हीच म्हणता की शहरात येणारं पाणीच कमी आहे, तरी तुम्ही म्हणताय की पाणी नियोजनाचा अभाव आहे. तर मग नेमका तुमच्याकडे काही रोडमॅप आहे का की ह्या कमी पाणी येत असून सुद्धा सगळ्यांना वेळेवर पाणी पोहोचवलं? काही रोडमॅप आहे तुमच्याकडे?
कमी कुठे येतं भैया पाणी?
कुठं ऐकलं का नीट प्रेस?
हो, ऐकलं, पूर्ण ऐकलं, त्याच्यामुळेच विचारतोय.
मग काय कमी म्हटलं मी? एकशे चाळीस एम एल डी येतं, लागतं दोनशे चाळीस.
एकशे चाळीस एम एल डी तर दोनशे चाळीस लागतं, शंभर एम एल डीचा जर अभाव
मग एकशे चाळीस जर दोनदा वाढलं तर एकशे चाळीस दोनदा वाढलं तर दोनशे ऐंशी होतं.
त्याच्यासाठी काय करायला हवं, तसं काही रोडमॅप आहे का तुमच्याकडे?
रोडमॅप काय, अधिकारी नीट उठले नीट झोपले तर सगळं चालू होतं.
म्हणजे अधिकारी उठत नाही म्हणून पाणी येत नाही असं तुम्हाला?
हो, कोणतरी लाईनमन करतो, वॉल सोडतो कोणता तर, त्याला थोडी टाक टेक्निकल माहिती असते. याच्यात पाणी हे टाकीत स्टोरेज करून वाटलं पाहिजे, पाण्याची लाईन डॅमेज करून वाटलं नाही पाहिजे पाणी. इथं पाण्याच्या लाईन डॅमेज केलेल्या आहे वेगवेगळ्या ठिकाणी, पंक्चर केलेल्या आहे.
पंक्चर
पाणी सगळ्यात आधी कुठूनही वाटायचं ते स्टोरेज जलकुंभात केलं पाहिजे आणि तिथून मग उताराच्या पद्धतीनं ॲटोमॅटिक पाणी सोडलं पाहिजे, ते जातं. यांनी काय केलं, पाणी वरती टाकीत पण चालतात आणि खालून पण पंक्चर करतात.
काल दिवसभर पाणी चालू होतं राजे संभाजी मेन रोडला.
पी एच डी झाली राव तुमची.
हां,
जनतेने सांगितलं तर लाईनमन म्हणतो मी काय करणार.
आहे का भाजपवाल्याला माहिती घे? हे शो हायफाय लोक आहेत ते सगळे.
महापालिका निवडणूक
आमच्यातले इथं बसलेले सगळे लोक सांगू शकतील पाण्याचा विषय, कोणी विचारायला.
मनपा निवडणुकीची तयारी सुरू.
हे नाही नाही असं नाही, पण निवडणुकीच्या आधी आमचं आंदोलन आहे. आम्ही त्याच वेळेस एक महिन्याचं आंदोलन डिक्लेअर केलेलं आहे.
त्याच्यानंतर निवडणूक.
हा, त्याच्यानंतर आम्ही तेरा एप्रिलला इथं प्रेस कॉन्फरन्स घेऊन आंदोलन डिक्लेअर केलं आहे. त्याच्या आधी आमची तयारी सव्वीस मार्चपासून सुरू झाली होती आंदोलनाची. सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीसला आमच्या बैठका झाल्या. एक तारखेला आम्ही प्लान बनवला, तेरा तारखेला डिक्लेअर केला, अठराला आंदोलन सुरू केलं. निवडणुका नंतर डिक्लेअर झाल्या.
कोर्टाचा रिझल्ट नंतर लागला.
कोर्टाच्या सूत्रांकडून तुम्हाला माहिती मिळाली.
काय
नाही, प्रामाणिक आमचे मत हे होते, प्रामाणिक हेतू होता म्हणून वरच्याने पण ऐकला.
नाही ना. हे पहा, आम्ही आता बघा पं जवळपास पन्नास पंचावन्न किलोमीटर पायी फिरलो. रिकामे काम आहे म्हणजे असं फिरायला एवढं आम्ही मुंबईचे काम सोडून मी पण फिरायला आहे, सगळे फिरायला आमचे.
ते टप्पे टप्पे करतो म्हणतायत, टप्पे करतो म्हणतायत दोन योजनेचे, ते शक्य आहे का?
हां कोण?
भाजपवाले म्हणे दोन टप्प्यात आम्ही डिसेंबरला पहिल्या टप्प्यात पाणी देऊ, दुसऱ्या टप्प्यामध्ये.
अरे भाजपवाल्याचं कोण ऐकतं इथं?
काय देऊ शकत नाही ते काय.
कमिशनर त्यांचं फुकट ऐकत नाही, ते एकटा शिरसाटचंच ऐकतो तो.
ते पालकमंत्र्याने कलेक्टर ऑफिसला एक कार्यालय
सकाळी सांगितलं मी, असे कार्यालय चुकीचे, कलेक्टरला मी बोललेलो आहे, असं पालकमंत्र्याचं कार्यालय कलेक्टर ऑफिसमध्ये करता येणार नाही.
हा
विखे पाटील म्हणे ते गैर नेला.
हां, विखे पाटील त्याच्या सरकारमधल्या मंत्र्याचं समर्थन करेल.
विखे पाटील म्हणे गैर.
बच्चू कडूने काही ठिकाणी केलेले आहेत स्वतःचे काय.
लिगल नव्हते ते,
निघेल ना जलसंपदा मध्ये पुन्हा बंद केलं.
लिगल नव्हते, असे करता येणार नाही. कलेक्टर ऑफिस हे कलेक्टरांचंच पाहिजे, असं थोडी असतं. आणि पालकमंत्री कलेक्टरच्या चेंबरला जाऊन बसू शकतात ना
सभागृह आहे, बैठक घ्यायची असेल.
मग.